Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण आहे. राजकीय नेते एकमेकांची जुनी भाषणे, जुनी आश्वासने सोशल मीडियावर पोस्ट करत निवडणुकीच्या वातावरणाला तापवत आहेत. नगर दक्षिण मतदारसंघात देखील मागील निवडणुकीत सुजय विखेंनी दमदार एंट्री केली होती. काँग्रेसच्या विचारांमध्ये वाढलेले विखे उमेदवारीसाठी थेट कट्टर विरोधक असलेल्या भाजपमध्ये घुसले खरे.
एवढेच नाही तर भाजपचे ज्येष्ठ नेते व तत्कालीन विद्यमान खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांचा पत्ता कट करून विखेंनी आपली ताकद दक्षिण मतदारसंघाला दाखवून दिली होती. मात्र जर खासदार होण्याचे स्वप्न पूर्ण करायचे असेल आणि विजय निश्चित हवा असेल तर शहरातल्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाची म्हणजे स्वर्गीय अनिल राठोड यांची मदत असणे आवश्यक असल्याचे मंत्र मिळताच विखेंनी आपला मोर्चा राठोडांकडे देखील वळवला होता. खासदार विखेंच्या विरोधात प्रचाराला अनेक तगडे नेते उभे होते. मात्र त्यावेळी स्वर्गीय राठोड एकमेव नेते होते जे खासदार विखेंच्या पाठीशी वाघनखे घेऊन ठामपणे उभे होते, असे शिवसैनिक सांगतात. मात्र कालांतराने राठोडांच्या याच शिवसेनेने खासदार विखे यांच्या विरोधात सुरू वाजवला आहे. विखेंचे जुने व्हिडिओ शिवसेना नगर या पेजवर अपलोड केले जात आहेत. एक नजर या व्हिडिओवर टाकूयात.
खोट आहे. आज फक्त धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारण करण्यामध्ये जर कोणी वीस कालव्याचं काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलं. एक फार छोटा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, जो कदाचित तुमच्या मनामध्ये देखील आला नसेल, आणि मी जर खोटं बोलत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कधीतरी भारतीय जनता पार्टीच्या माणसाकडून घ्यावं. आज एवढा मोठा गाजाबाजा करून सरदार वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि
पन्नास रुपये किलो कांदा होता त्यावेळेस एका गोणीला तीन हजार रुपये मिळत होते. आता कांदा दहा रुपये किलो झाला, एका गोणीला पाचशे रुपये मिळत आहेत. एका गोणी पाठीमाग अडीच हजार रुपये तोटा झाला. कमीत कमी या गावामध्ये शंभर गोण्यांचा शेतकरी आहे. मग शंभर गोण्यावाल्याला जर अडीच लाख रुपये तोटा होतो, साहेब तुमची साखर आणि डाळ किती पैशाची? एका शेतकऱ्याला एवढा तोटा.
साखरच वाटायची नव्हती, नाही तर एक नियोजन करायला पाहिजे होतं की हे दामा बोदेगाव साखर वाटायची ना, तर तुम्ही बोदेगावलाच वाटायची होती, इतर गावाला न्यायची नव्हती. बोदेगाव क्लिअर करायचं, भलम टाकलेलं न्यायचं, आप याला न्यायचं, पिंपळगावला न्यायचं, तवा करायचं. हा, तुम्ही समजा साखर वाटीत ती लागत आम्हाला साखर तुम्ही वाटीता. तोंड पाव पाव, ज्याला टोकन आहे त्याला साखर, बिगर टोकनवाल्याला साखर, आणि आम्हाला टोकन नाही म्हणून आम्हाला बिगर भाकरचं इथं बसवायचं का पाच किलो साखरासाठी?
सांगतो ना, ऐका ना.
काय सांगता तुम्ही आम्हाला? आम तुमच्या योजना येऊ द्या.
सांगतो ना.
मग बोला.
अहो मग ऐका तर.
म्हणजे मला खात्याची माळ घाला.
खासदार झाल्यावर त्याचं घर केडगाव इथे बांधणार हे मी अगोदरच सांगितलं. आणि केडगाव यासाठी की त्या केडगावची बदनामी एवढी झालेली की कुठेतरी आता त्याला नाव यावं म्हणून किमान लोक आता केडगावला जायला घाबरायला लागली. मी केडगावच्या जनतेला सांगितलं किमान खासदाराचं घर तिकडे झालं तर लोक केडगावला यायचे घाबरणार नाही. बरोबर दिलीपराव?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
केडगावचा खरंच जर कोणी विकास केला असेल तर ते संदीप कोतकरनी केला हे विसरून चालणार नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
संदीप कोतकरांनी या केडगावला गावामधून शहरात रूपांतर केलं. रात्रंरात्रपासून या परिसरातली पाणी योजना, या परिसरातले रस्ते, जिथं बैलगाड्या जात होत्या तिथं आज फॉर्च्युनर शंभरच्या स्पीड.
शहरात एका खासगी कार्यक्रमाला खासदार सुजय विखे यांनी हजेरी लावली होती. यावेळी या कार्यक्रमाला अनेक राजकीय नेते मंडळी उपस्थित होते. मात्र लक्ष वेधले ते विक्रम राठोड यांच्या खुनशीने. स्वर्गीय अनिल राठोड यांनी परिश्रम घेऊन खासदार विखेंना मागील लोकसभा निवडणुकीत विजयी करण्यासाठी परिश्रम घेतले होते. मात्र राठोड यांचे पुत्र खासदार विखेंना पाहून स्वतःला असुरक्षित असल्यासारखे भासून देत असल्याचा प्रकार एका खासगी कार्यक्रमात घडला आहे. खासदार विखेंनी विक्रम यांना पाहताच विक्रम यांना जवळ घेऊन तब्येतीची विचारपूस केली. कार्यकर्त्यांशी संपर्क साधत असताना विखेंनी विक्रम यांना सोबत घेऊन उपस्थितांना राठोड विखे वाद नसल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र विक्रम यांच्या कृतीतून विक्रम खासदार विखेंवर नाराज असून विखेंचे कट्टर विरोधक असल्याचे दिसून येत होते.